नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. महत्त्वाचा मुद्दा, जास्त वेळ न घेता आपण आज बोलूया. हे बघा, महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BDSचा सुद्धा फर्स्ट राऊंड झालेला आहे, तर कट ऑफ हा खूप जास्त हाय गेलेला आहे, सर्वांनाच माहिती आहे. आता दरवर्षीप्रमाणे MBBS आणि BDSचा सेकंड राऊंड झाल्यानंतर BMS आणि BHMS Ayush कोर्सेससाठी हा फर्स्ट राऊंडसाठी चॉईस फिलिंग चालू होत असते. पण यावर्षी MCCचा फर्स्ट राऊंड झाल्यानंतर लगेच MBBS BDSचा महाराष्ट्रामध्ये फर्स्ट राऊंड झालेला आहे. आता MCC second राऊंडचं शेड्यूल आलेलं आहे, परत चॉईस फिलिंगला वेळ दिलेला आहे 16 तारखेपर्यंत. तर अजून MBBS BDSचा राऊंड हा स्टार्ट झालेला नाही. MBBS BDS MCC म्हणजे ऑल इंडिया आता एक 3 ते 4 दिवसामध्ये जेव्हा मेरिट लिस्ट पब्लिश होईल तेव्हा त्यानंतर MBBS आणि BDS हे राऊंड येऊ शकतं. म्हणजे 17 ते 18 तारखेच्या आसपास MBBS BDSचं सेकंड शेड्यूल हे येऊ शकतं. ओके, तर आता फर्स्ट राऊंडची जी आहे ती BPTH ची सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. काल जी आहे ही BPTH ची सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सतत कॉल येत होते, तर त्यांच्या जी आयुष कोर्सेससाठी आहे, जी BMS असेल, BHMS असेल, तर त्यांची लिस्ट सुद्धा आज रात्रीपर्यंत लेट नाईट का होणं पण आजच्या डेटमध्ये पब्लिश होऊ शकतं. तर मॅक्झिमम आता आपण MBBS BDSचा आपण बघितला आहे, कट ऑफ सुद्धा हाय गेलेला आहे. BPTH सुद्धा ऑलमोस्ट BPTH सुद्धा मागच्या वर्षी ज्या कॉलेजचा कट ऑफ एक्झाम फर्स्ट राऊंडचा 150-200च्या आसपास होता, त्या विद्यार्थी यावर्षी एक 300 325 पर्यंत चांगलं कॉलेज हे अलॉट झालेलं आहे. म्हणजे आपल्या लक्षातच आलेलं आहे की कट ऑफ किती हाय जातो. तर मॅक्झिमम माझं एक प्रत्येकाला एक हे असेल की ज्या विद्यार्थ्यांना 300 ते 350 प्लस मार्क्स असतील, 300 ते 350 प्लस मार्क्स असतील आणि त्या विद्यार्थ्यांना जर BHMS घ्यायचंच नसेल किंवा तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असेल, जर महाराष्ट्रात तुम्हाला BMS होत नसेल, अदर स्टेटमध्ये करायचं असेल, तर अशा विद्यार्थ्यांना एक पर्याय आहे की महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला करायचं नसेल, अदर स्टेटमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर MP ची काउन्सिलिंग ही आयुष कोर्सेससाठी चालू झालेली आहे. BMS BHMS चे रजिस्ट्रेशन जे 19 तारखेपासून 24 तारखेपर्यंत आपण रजिस्ट्रेशन हे करू शकतो. एक बी ऑप्शन म्हणून मॅक्झिमम विद्यार्थी दरवर्षीप्रमाणे भरतच असतात, पण एक बी ऑप्शन म्हणून तुम्हाला सजेस्ट असेल की एक MP चं सुद्धा हाताशी तुमच्या काउन्सिलिंग हे राहू द्या.
ज्या विद्यार्थ्यांना MP साठी काउन्सिलिंग करायचं असेल किंवा तिकडे डायरेक्ट जरी ॲडमिशन जरी घ्यायचं असेल राऊंड थ्रू तरी सुद्धा आपण ती मदत करतो. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल मध्य प्रदेशसाठी तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे, रीड करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तसेच जर कमीत कमी पॅकेजमध्ये तुम्हाला कर्नाटका किंवा पंजाबमध्ये जर 13 लाखामध्ये विथ हॉस्टेल मेस पंजाब सारख्या ठिकाणी जरी ॲडमिशन घ्यायचं असेल तरी सुद्धा आम्ही कमीत कमी पॅकेजमध्ये तिकडे ॲडमिशन हे करून देतो. फर्स्ट राऊंडचे 14 पर्यंत रजिस्ट्रेशन हे झालेले आहेत पंजाबसाठी. जे काही आमचे विद्यार्थी होते, आमच्याकडे जे 11-12 विद्यार्थी होते त्यांचे रजिस्ट्रेशन आपण टाकून दिलेले आहेत. सेकंड राऊंडचे सुद्धा 20 ते 22 तारखेपासून रजिस्ट्रेशन हे पंजाबसाठी चालू होणार आहेत. आधी बुकिंग करावी लागते, त्यासाठी जर BMS तुम्हाला पंजाब सारख्या ठिकाणी करायचं असेल तर कमीत कमी पॅकेजमध्ये आपण तुम्हाला करून देऊ. आणि कर्नाटकामध्ये सुद्धा बॉर्डरवर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल एक 13 ते 14 लाखाच्या पॅकेजमध्ये सुद्धा ॲडमिशन तुम्हाला मिळेल. जर जास्त जवळ ॲडमिशन घ्यायचं असेल तर थोडंसं पॅकेज कर्नाटकामध्ये सुद्धा हाय जाऊ शकते, कारण की दरवर्षी सारखी यावर्षी परिस्थिती राहिलेली नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना BMSचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर कुठेतरी मार्क्स कमी असतील तर तुम्हाला बाहेर जाण्याशिवाय पर्याय नसेल किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला BHMS घ्यावं लागेल. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.